मित्रांनो माझ्या नमस्कार. बघा हो का हे कसं चालू आहे बघा हो का शेळ्या इकडं शेळ्या हिंडवतोय बघा. हळी मार हळी मार बापाला. ताई गेली बघा तिकडं वाड्याकडं. बघा हे तुम्हाला सांगतो शेळ्या हिंडवत बसली आपलं इथं. कशा शेळ्या हिंडती त्या. आबा गेलाय म्हशी घेऊन. शेरड बघा आमची जरा चांगली झाली बघा इकडं आल्यापासून, नाही तर पाक त्याचं खराब झार शेरड झाली ती कोसळा शेवट शहराला काय नव्हतं. इकडं हो काही कोरडो हे आहे असलं पांढरं पांढरं खायला पोट भरून आहे शहरासनी हो. तिकडं काय सुद्धा नव्हतं जनावराला, लय अपदा जनावर आहे पोटाची. काय गेली मग आता कधी येते काय माहित. पूनम गेली कामाला, आता सुटली असेल. जेवण झालं मित्रांनो माझं पण. आज सकाळचं जेवण करायला मला जवळजवळ 12:30 वाजले होत्या. कामात इकडं तिकडं जाऊन येऊस तर ही उशीर होतोय मांदाळा. खाल्ली आपली दूध चपाती वाटाणा वांग 2-3 प्रकारचा आयटम होता आपलं पोट भरून खाल्लं आपलं. तुमचं काय चाललंय? बरं आहे तुमचा एकदम निवांत. आबा आमचं कटळत नाही बघा. आबाला आमचे किती ऊन लागू द्या, आबा ठेका सोडत नाही. आता येळभर मसरा आहे मागं बघा तिकडे फिरतोय बघा, अजिबात हालत नाही. आबाला बिन आता जरा सुख लागलं. शेरडन मसरा शहराला सेपरेट असते कोण नाही कोण, आणि मसराला सेपरेट. पहिलं आबाला कसं व्हायचं, शेळ्या म्हशी दोन्ही एकट्याला वाटवायला लागायचं. आता तसं नाही, दोन दोन. आबाला त्या सुखच लागत नव्हतं हो. लय जनावर शेळ्या इकडे पळायची मसरी. आता तुम्हाला सांगतो आम्ही शेड राखतोय, कोण ना कोण असतोय, मी असतोय, ताई असते, एखाद्या दिवस पूनम पिन असते. आणि आबा आपला मसराकडे घेऊन आपण तिकडं पाणी जातं. बरं ह्या शेळ्याला कसं आहे, इकडं लांडग्याला लय सुळसुळ आहे आणि ह्यातनं ह्यात दिसत नाही. ह्या कोरडूतनं ही इकडं दड नाही हो, त्यामुळं हालून चालत नाही. असं समोरच उभा राहावं लागतं शेळ्यासनी, तेव्हा तुम्हाला सांगतो ही हाया. नाहीतर पहिलं तिकडं आपल्या इकडं काय भ्या नव्हतं, लांडगं कधी तरी यायचं. पण इकडं कसं आहे, दिसल्या 4-5 4-5 लांडगे येते बघा. बघा ही शेळ्या भोवतरी आहे, शेळ्यातच आहे मी. ते असंच थांबावं लागतं या, नाही अडचण येते हो. धरलं का तुम्हाला सांगतो मग काय खरं नाही. धरलं का ते पळवूनच घेऊन जाते, नाही निर्डोच फोडतं या.
आता ऊन बळवायला लागले बघा. आता सक्रातीपासून खरं खरं ऊन आता सक्रातीपासून लागणार लय. 14-15 तारखे आसपास सक्रात असेल. 14-15 तारखेनंतर असं ऊन भयानक ऊन लागणार नुसता. टकोऱ्यावर काय घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही पुन्हा. आता पण हाय पर एवढं नाही, परत टकोऱ्यावरच घ्यायला लागणार काय ना काय. येरड उन्हाच बिन खात बसती ती बघा. बसाव झाडाखाली हे असलं काय नाही, अजिबात शेरड हे करत नाही ती, खात बसली तेव्हा. कोण कोण जनावर हिंडवत आहे काय सांगा. हाय का तुमच्याकडे शेळ्या, मेंढ्या, म्हशी कोणाकडे काय काय? लय करून जर्शीच असते ती. खाल्लीकडच्या मागा जर्शीच असते ती. आपलं गाज गवत मका कुटी बिटी टाकून आपलं निवांत बसते ती उन्हाची. हे शेळ्याला कसं आहे माहिती आहे का, फिरायला लागतंय हो. शेळ्याला सारखं फिरायला लागतंय. शेरड पिन येली आता 4-5 बोकड झाली ती, 1-2 पाठर झालं या. करड सुधारली म्हणजे काय नाही बघा. काय लागलं बरं हाताला माझ्या, टोचलच काढणार आहे. हा की हरी हरी हरी. कसं आहे ऊन, ऊन कसं आहे ऊन ऊन. पुन्हा गेले कामाला. 300 रुपये हाजरी आहे बघा तिकडं. आमच्या गावाकडेपेक्षा इकडे जास्त हाजरी आहे. आमच्या गावाकडं 250 रुपये, इकडं 300 रुपये. मित्रांनो इथं बघा शिन्नी आहे, कडू शिन्नी. हे कोण कोण खायचं बारक्यापणी, अजून पण खातो बरं का मी. ह्यात लय घटक असते, ही खाल्लेली चांगली असते शरीराला. वाळकं म्हणायचं आम्ही बारक्यापणी, बारक्यापणी आम्ही ह्याला वाळकं म्हणायचो. पण आपण आमची आई म्हणली आम्हाला, अरे ही शेन्य आहे त्या कडू शेन्या, कडू लागलं का कडू शेन्य आहे म्हणायचं. ही पिकलं का गुळमाट लागतं बरं का, तर चांगली पिकू द्या. लय रानाने उठली द्या, सगळ्या रानाने शन्याच यायला इथं. त्या दिवशी आणून घेतलं होतं आमच्या तोंडात घातलं, कडू लागलं का तोंड वाईट झार केलं. बघा हे बघा, हो हे रानात ना कसं यायला शन्य दिसल्या.
शेरड शेरड पण खाते ती कनाक्कन ह्याला. हे कडू आहे बघा, वासावरच कळतंय. कडू आहे, कडू आहे, वासावरून कळते लगेच. साल्ट ते हे केलं लगेच कळते. मग बाकी काय चाललंय मित्रांनो? काय बोल ना लागा ना तुम्ही, लगा काय कमेंट करना, काय करना. या शेळ्या आपल्या राखाय निवांत बेत बीत खायला कधी येता या? आ आपल्याकडचा बेत खायला कधी येत आहे सांगा. लय जोरात बेत करणार आपण. फक्त संध्याकाळच्या मोकळ्या टायमिंगला यायला लागते बरं का. दिवसा गडबड येऊन चालत नाही बघा. संध्याकाळी मोकळ्या टायमिंगला आलं मग बघा ओके होतं या. मी असं शेन्य खेळतोय. पडली. अर उद्या हाय मंगळवार, आज हाय सोमवार. सोमवारचा काय बेत नाही. यायचं असेल कोणी पण या फोन करून, डायरेक्ट येऊ नका. माळाला काय भेटत नाही इकडं. नाही तुम्ही पुन्हा म्हणणार राहिला निलेश भाऊनं बोलवलं आम्हाला काहीच केलं नाही. तर यायचं असेल तर संध्याकाळचं 5च्या पुढं यायचं निवांत. पर गारटं लय बरं का, गारट्याचं नियोजन करून यायला लागतं या. लय बेकार माळ आलं तर गारठं लागतं या. गारट्याचं नियोजन करून यायचं. माघारी जाताना गारटं जर्किंग बिर्किंग जाम असलं पाहिजे. या मी वाट बघते तुमची, कधी येता सांगा, फक्त कमेंटमध्ये सांगा, फोन करून सांगा. नंबर तर आहेच माझा सगळीकडे. आधी सूचना असली म्हणजे लांब जायला लागतं इकडे बेत करायचं म्हटलं तर लांब आणावं लागतं, इथं काय भेटत नाही आपल्या माळाला. तर चला मित्रांनो, चालू आहे आज आपली ड्युटी शेळ्याकडं. तुमची कशाची ड्युटी आहे सांगा, आणि कोण कोण कुठनं व्हिडिओ बघतंय ते बिन सांगा, म्हणजे मला बिन कळेल आपला व्हिडिओ कुठंपर्यंत गेला या.